ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. डेंग्यूची दखल घेऊन गटारीची साफसफाई, दुरुस्ती करावी, मनसेचे शित्तूर वारुण ग्रामपंचायतला निवेदन. शित्तूर वारुण येथील डेंग्यूच्या साथीची दखल घेऊन अर्धवट गटारींची दुरुस्ती आणि गावातील अंतर्गत तुंबलेल्या गटारींची साफसफाई करण्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने ग्रामपंचायतला निवेदन दिलं.
दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की या विषयाबाबत 26 एप्रिल 2025 रोजी ग्रामपंचायत प्रशासनास निवेदन देण्यात आलं होतं. सदर काम 15 दिवसात पूर्ण करण्यासाठी अवधी देण्यात आला होता, परंतु या कामाकडे ग्रामपंचायत प्रशासनाने दुर्लक्ष केल्याचं दिसून येत आहे. गावात तुंबलेल्या गटारींमुळे दुर्गंधी पसरत असून डासांचे प्रमाण वाढत आहे. साथीचे आजार पसरून अनेक नागरिक आजारी पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे सदर निवेदनाची दखल घेऊन येत्या 4 दिवसात सदरची कामे न झाल्यास 19 एप्रिल 2025 रोजी पंचायत समिती शाहूवाडी येथे एक दिवसीय लाक्षणिक आंदोलनाचा इशारा निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. MAHANKARYA NEWSसाठी शिवाजी नांगरे, शित्तूर वारुण.
नमस्कार, जय महाराष्ट्र. मी रवींद्र पाटील, मनसे शाखा अध्यक्ष, शित्तूर वारुण. 15 दिवसापाठीमागं ग्रामपंचायत यांना गावातील नालेसफाई या संदर्भात आपण निवेदन दिलं होतं आणि ह्या कामासाठी ग्रामपंचायतला 15 दिवसाचा अल्टिमेटम दिला होता. 15 दिवसाचा अल्टिमेटम होऊन पण ग्रामपंचायतनं याच्यामध्ये काही कामाची दखल न घेतल्यामुळे आज पुन्हा त्यांना आपण दुसरं एक निवेदन दिलेलं आहे आणि त्यांना 4 दिवसाचा वेळ दिलेला आहे. या 4 दिवसात जर ग्रामपंचायतनं नालेसफाईचं काम जर नाही केलं तर ग्रामपंचायतला मनसे स्टाईलनं खळखट्याक असं आंदोलन करण्यात येणार आहे. तरी याचे ग्रामपंचायतनं आंदोलन दखल घ्यावी.